नमस्कार, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जगन्नाथपुरी यात्रेची कंप्लीट माहिती देणार आहे. ह्या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये पुरीला कसं पोहोचायचं, कुठे राहायचं, बेस्ट टाईम टू व्हिजिट, कुठे आणि काय खायचं, पुरी आणि पुरीच्या आसपास बघण्याचे प्रमुख ठिकाणे कोणती आहेत, बजेट आणि किती दिवस लागतील, ही सारी A to Z माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. या व्हिडिओमुळे तुम्हाला तुमची पुरीची ट्रिप प्लॅन करण्यात खूप मदत होईल. पुरीचं जगन्नाथ मंदिर हे भारताच्या चार दिशांमध्ये असलेले चार धामपैकी एक आहे. हे मंदिर भगवान जगन्नाथ म्हणजेच श्रीकृष्णाला समर्पित आहे. इथे जगन्नाथ आपला भाऊ बलभद्र आणि बहीण सुभद्रा सोबत विराजमान आहेत. हजारो वर्षांची परंपरा आणि दरवर्षी होणारी भव्य रथयात्रा श्रद्धाळूंना आणि पर्यटकांना आकर्षित करते. दरवर्षी करोडो लोक जगन्नाथाच्या दर्शनासाठी येतात. तर चला, आता आपण सुरुवात करूयात आणि पाहूयात की जगन्नाथपुरीला पोहोचायचं कसं. पुरीला रेल्वे, बस आणि प्लेननी सहज पोहोचता येतं. जर ट्रेननी येत असाल तर पुरी रेल्वे स्टेशन हे सगळ्यात जवळचं आहे. भारतातील अनेक प्रमुख शहरातून इथे ट्रेन्स येतात. स्टेशनपासून मंदिर 2.5 किलोमीटरवर आहे. स्टेशन बाहेर खूप रिक्षा आणि ई रिक्षा उपलब्ध असतात. शेअरिंगमध्ये 20 रुपये किंवा विदाऊट शेअरिंग 100 ते 120 रुपये लागतील मंदिरापर्यंत पोहोचायला. जर तुम्ही प्लेननी येत असाल तर जवळचं विमानतळ भुवनेश्वरमधील बीजू पटनायक एअरपोर्ट आहे, जे पुरीपासून सुमारे 60 ते 65 किलोमीटर अंतरावर आहे. भुवनेश्वरहून तुम्ही टॅक्सी, बस किंवा ट्रेननी पुरीला जाऊ शकता. पुरीला पोहोचल्यावर राहण्याच्या सोयीसाठी काय काय ऑप्शन्स आहेत ते पाहूयात. पुरीमध्ये अनेक धर्मशाळा, लॉजेस, गेस्ट हाऊसेस 300 ते 500 रुपये पासून पर नाईट उपलब्ध आहेत. मी तुम्हाला ग्रँड रोड किंवा त्याच्या आजूबाजूच्या परिसरात राहण्यासाठी रेकमेंड करीन. ग्रँड रोड म्हणजेच मंदिराला जाणारा मुख्य रस्ता आहे, त्यामुळे तुम्ही मंदिरापर्यंत चालत सहज जाऊ शकता. इथे 1200 ते 1800 रुपये दरम्यान चांगले हॉटेल रूम्स, Airbnb options आणि होमस्टेजचे पर्याय ACसह मिळतील. जर तुम्हाला बीच व्ह्यू किंवा प्रीमियम सुविधा हवी असतील तर समुद्र किनाऱ्याजवळ अनेक रिसॉर्ट्स उपलब्ध आहेत, पण तिथून मंदिरापर्यंत येण्यासाठी तुम्हाला रिक्षेने 120 ते 150 रुपये मोजावे लागतील.
अजून एक महत्त्वाची गोष्ट की मंदिराच्या परिसरात कार आणि मोठी वाहने अलाउड नाहीत. तसेच काही हॉटेल्सचे चेकआउट टाईम सकाळी 8 वाजताचा आहे. त्यामुळे हॉटेल बुक करण्यापूर्वी ह्या दोन गोष्टी म्हणजे चेकआउट टाईम आणि हॉटेलपर्यंत येण्याची सोय ही नक्कीच विचारून घ्या. पुरीमध्ये गव्हर्नमेंटचे गेस्ट हाऊससुद्धा आहेत. त्यांची बुकिंग ऑनलाईन त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटहून करावी. त्यांची बुकिंग किमान 1 ते 1.5 महिना तरी ॲडव्हान्समध्ये करावी लागते. तसं बघायला गेलं तर पुरीमध्ये प्रत्येकाच्या बजेटसाठी अनेक ऑप्शन्स अवेलेबल आहेत. आता पुरीमध्ये दर्शनासाठी केव्हा यायचं ते पाहूयात. तसं बघायला गेलं तर देवदर्शनासाठी कुठलीही वेळ ही उत्तमच वेळ असते. पण असं म्हणतात की ऑक्टोबर ते मार्च दरम्यान जगन्नाथपुरीमध्ये आलेलं बरं, कारण तेव्हा हवामान थंड असतं. जर तुम्हाला रथयात्रा पाहायची असेल तर जून किंवा जुलै महिन्यात या. मात्र या काळात गर्दी खूपच जास्त असते, त्यामुळे योग्य नियोजन आवश्यक आहे. मंदिर सकाळी 5 वाजता उघडते आणि भोगाच्या वेळी काही वेळ दर्शन बंद ठेवले जाते. मी तुम्हाला आठवड्याच्या मधल्या दिवशी म्हणजेच मंगळवार ते गुरुवार या दरम्यान दर्शनासाठी येण्यासाठी रेकमेंड करीन. शनिवारी, रविवारी, एकादशी किंवा सणासुदीच्या दिवशी गर्दी खूपच जास्त असते. कधीकधी रांगा अगदी मंदिराच्या बाहेरपर्यंत असतात. गर्दी कमी असल्यास 1 ते 2 तासात दर्शन होते, पण गर्दी जर जास्त असेल तर 3 ते 4 तास सुद्धा लागू शकतात. आता तुम्हाला दर्शनासाठी उपयोगी ठरतील अशा काही गोष्टी मी सांगते. मंदिराभोवती नवीन परिक्रमा मार्ग म्हणजे कॉरिडोर तयार करण्यात आला आहे. या कॉरिडोरमध्ये shoes, mobile phones, cameras allowed आहेत. फक्त परिसरात माकडांची थोडी हालचाल असते, त्यामुळे आपल्या वस्तूंवर लक्ष ठेवा. याच परिसरात अनेक ठिकाणी शूज आणि मोबाईल फोन्स जमा करण्यासाठी अनेक स्टँड्स आणि स्टॉल्स उपलब्ध आहेत. ही सुविधा सरकारतर्फे आहे आणि अगदी मोफत आहे. तुम्ही तुमचे चपला आणि मोबाईल फोन्स जवळच्या स्टॉलमध्ये जमा करून मग मंदिरात दर्शनासाठी जा. मंदिरात प्रवेशासाठी 4 दिशांना 4 द्वारे आहेत, त्यामुळे तुम्ही कुठल्याही द्वारातून प्रवेश करू शकतात. ही 4 द्वारे धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष यांचे प्रतीक आहेत. जगन्नाथाचे दर्शन झाल्यावर मंदिर परिसरात अनेक लहान मंदिरे आहेत जिथे तुम्ही दर्शन करू शकतात. विशेषतः लक्ष्मी मातेचं, बिमला देवीचं जे शक्तिपीठांपैकी एक आहे आणि रोहिणी कुंडाचे दर्शन नक्की घ्या. जगन्नाथाला दर दिवशी 56 भोग अर्पण केला जातो. हाच महाप्रसाद तुम्ही मंदिर परिसरातच असलेल्या आनंद बाजारातून खरेदी करू शकतात. सुमारे 100 रुपयांच्या थाळीत एका व्यक्तीसाठी पुरेसा महाप्रसाद मिळतो आणि 50 रुपयांपासून पुढे छोट्या छोट्या मातीच्या भांड्यात तुम्ही पार्सल स्वरूपातही प्रसाद घेऊन जाऊ शकता.
याला महाप्रसाद म्हणतात कारण प्रथम तो जगन्नाथाला नैवेद्य म्हणून अर्पण केला जातो आणि नंतर तो बिमला देवी म्हणजेच पार्वतीला अर्पण केल्यावरच त्याला महाप्रसादाचा दर्जा मिळतो. असे मानले जाते की जगन्नाथाची कृपा महाप्रसादाचे सेवन केल्याने प्राप्त होते आणि स्वतः परमपुरुषोत्तम जगन्नाथ महाप्रसादापेक्षा काही वेगळा नाही. म्हणून पुरीला गेल्यावर जेव्हा जेव्हा संधी मिळेल तेव्हा महाप्रसादाचे सेवन नक्कीच करा. मंदिरात दर्शन झाल्यावर तुम्ही एक गोष्ट नक्कीच पहा, ती म्हणजे दररोज संध्याकाळी साधारण 4 ते 5च्या दरम्यान जगन्नाथ मंदिराच्या शिखरावर होणाऱ्या ध्वज बदलण्याची प्रक्रिया. मंदिराच्या वर जे चक्र आहे त्याला नीलचक्र म्हणतात आणि त्यावर फडफडणाऱ्या ध्वजाला म्हणतात पतित पावन बाणा, म्हणजेच पतित पावन जगन्नाथाचं पवित्र चिन्ह. हे नीलचक्र आणि हा ध्वज काही जगन्नाथापेक्षा वेगळा नाही अशी इकडच्या लोकांची श्रद्धा आहे. हा ध्वज दररोज बदलला जातो आणि विशेष म्हणजे कुठलाही सेफ्टी हार्नेस न वापरता विशेषरित्या नेमले गेलेले सेवक इतक्या उंचीवर चढून हा ध्वज बदलतात. हे दृश्य पाहणं एक अद्वितीय अनुभवच आहे. हे पाहिल्यावर तुम्ही रिक्षाने समुद्र किनाऱ्यावर जा. इथे दररोज संध्याकाळी साधारण 6 ते 6:30च्या सुमारास समुद्र आरती होते. हा अनुभव फारच वेगळा आहे, शक्तिशाली पण भावपूर्ण. आरतीनंतर तुम्ही बीचवर आराम करा आणि जवळच असलेल्या स्वर्गद्वार मार्केटमध्ये फेरफटका मारा. इथे स्थानिक वस्तू, सुवेनिर्स, हस्तकला वस्तू इत्यादी सगळं काही मिळतं. तुमच्या आवडीनुसार खरेदी करा. एक गोष्ट नक्कीच खरेदी करायला विसरू नका, ती म्हणजे इथला सुप्रसिद्ध प्रसाद खाजा. मी ऐकलं होतं की मंदिराजवळ असलेल्या नृसिंह स्वीट्समध्ये उत्तम खाजा मिळतो, पण मंदिराजवळ आणि पुरीमध्ये इतकी नृसिंह स्वीट्सची दुकानं आहेत की नेमकं कुठे उत्तम खाजा मिळतो ते मला काही कळलं नाही. म्हणून असा काही विचार करू नका, स्वच्छ आणि चांगल्या वाटणाऱ्या कुठल्याही दुकानातून खाजा घ्या. आता जगन्नाथाचं दर्शन पुरीमध्ये झाल्यावर पुरी आणि ओडिशामध्ये पाहण्यासारखं खूप काही आहे. पुरीमध्ये फिरण्यासाठी ई रिक्षा हा सगळ्यात बेस्ट पर्याय आहे, कारण इथल्या गल्ल्या लहान आहेत, मोठ्या गाड्यांना मध्येच अडकायला होतं. एका दिवसात पुरी फिरून होते आणि त्यासाठी सुमारे 1000 रुपये लागतात. पुरी, भुवनेश्वर आणि कोणार्क या तिन्ही ठिकाणांना मिळून गोल्डन ट्रायंगल ऑफ ओडिशा असं म्हणतात. ही तिन्ही शहरं एकमेकांपासून फक्त 2-2 तासांच्या अंतरावर आहेत. इथलं साईट सीइंग तुम्ही स्वतः करू शकतात किंवा एखाद्या ट्रॅव्हल एजन्सी सोबत. समुद्र किनाऱ्याजवळ बरीचशी ट्रॅव्हल एजन्सीज आहेत ज्या बुकिंग करून देतात आणि बहुतेक ठिकाणं कव्हर करतात.
जर तुम्ही बसनी जाण्यात कम्फर्टेबल असाल तर अंदाजे 300 रुपये प्रति व्यक्ती असा खर्च येतो आणि जर 4 लोकांसाठी प्रायव्हेट गाडी करायची असेल तर त्याचे दर सुमारे 2000 ते 3000 रुपये असे असतात, डिपेंडिंग तुमचं पॅकेज काय आहे आणि ते काय काय कव्हर करणार आहेत. जर तुमचा ग्रुप मोठा असेल तर गाडीने जाणं जास्त सोयीचं आणि परवडणारं ठरतं. मी याआधी या भागातल्या अनेक ठिकाणांचे वेगवेगळे व्हिडिओज बनवले आहेत आणि त्याच्या लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिल्या आहेत. पण या व्हिडिओसाठी मी तुम्हाला काही प्रसिद्ध ठिकाणांची नावे सांगते जी तुम्ही तुमच्या प्लॅनमध्ये नक्की समाविष्ट करायचा प्रयत्न करा. यादीत सर्वात पहिलं नाव येतं पुरीमधील गुंडीचा मंदिराचं. वर्षभर हे मंदिर रिकामं असतं, पण जेव्हा रथयात्रा असते तेव्हा फक्त 7 दिवसांसाठी भगवान जगन्नाथ इथे वास्तव्यास येतात. यानंतर येतात पुरीमधील पंचतीर्थ. असं म्हणतात की भगवान जगन्नाथाचं दर्शन घेतल्यानंतर या 5 जलतीर्थांचंही दर्शन घेणं अत्यंत शुभ मानलं जातं. पुरीजवळचं साक्षी गोपाळ मंदिर पाहायला विसरू नका. इथे स्वतः श्रीकृष्णाने साक्ष दिल्याची कथा आहे. मग येतं अलारनाथ मंदिर. हेही पुरीच्या जवळच आहे. जेव्हा रथयात्रेपूर्वी मुख्य मंदिर काही दिवस बंद राहतं तेव्हा असं मानलं जातं की भगवान जगन्नाथ अलारनाथच्या रूपात इथे भक्तांना दर्शन देतात. कोणार्कचं सूर्य मंदिर तर अजिबात चुकवूच नका. सूर्यदेवतेस समर्पित रथाच्या आकारात बांधलेलं हे भव्य मंदिर युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साईट आहे. भुवनेश्वरमधील प्रसिद्ध लिंगराज मंदिर हेही पाहायलाच हवं. इथलं शिवलिंग स्वयंभू आहे आणि हरिहरा रूपात त्याला पूजलं जातं. भुवनेश्वरमधील धौळी शांती स्तूप कलिंग युद्धानंतर सम्राट अशोकांनी स्थापन केलेलं हे बौद्ध शांती स्थळ आहे. उदयगिरी आणि खंडगिरीच्या लेण्या जे प्राचीन जैन साधूंनी ध्यानासाठी वापरलेल्या गुहा आहेत तिथेही जायला विसरू नका. आणि जर तुमच्यासोबत मुलं असतील तर नंदनकानन झूला तुम्ही गेलंच पाहिजे. आता प्रश्न असा येतो की ही यात्रा आणि हा सगळा टूर प्लान करायचा असेल तर किती दिवस लागतील आणि साधारण खर्च किती येईल? जर सगळं नीट आणि निवांत पाहायचं असेल तर किमान 4 दिवस आणि 3 रात्री लागतात. अंदाजे बजेट प्रति व्यक्ती मी 10,000 ते 12,000 रुपये असं म्हणेन. यामध्ये ट्रेन किंवा विमानाचे तिकीट इन्क्लुडेड नाही. मी थोडंसं जास्तीच बजेट सांगितलं आहे कारण यात तुमचं सगळं कव्हर होईल. माझ्या मते पुरी ही एक आध्यात्मिक अनुभूती आहे. आयुष्यात एकदा तरी इथे यायलाच पाहिजे. मी आशा करते की पुरीची यात्रा प्लॅन करताना हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त ठरेल. माझ्या शुभेच्छा तुमच्या यात्रेसाठी. ती व्यवस्थित, सुरक्षित आणि अर्थपूर्ण होवो. काही शंका असतील तर खाली कमेंट्समध्ये नक्की विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.